नमस्कार मंडळी, स्पर्धेमध्ये एका मिनिटात घ्यायचे सोपे सुंदर उखाणे बघूया. नथ घालते कुंकू लावते, नथ घालते कुंकू लावते, रावांचे नाव प्रेमाने घेते. इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून, रावांचे नाव घेते घराण्याची सून. इंग्रजीमध्ये पाण्याला म्हणतात वॉटर, इंग्रजीमध्ये पाण्याला म्हणतात वॉटर, राव आहेत डॉक्टर. महादेवाला बेल विष्णूला तुळस, महादेवाला बेल विष्णूला तुळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. सौभाग्याचं लेणं काळी पोत, सौभाग्याचं लेणं काळी पोत, रावांच्या जीवनात उजळीन जीवनज्योत. एक होती चिऊ एक होती काऊ, एक होती चिऊ एक होती काऊ, रावांचे नाव घेते डोकं नका खाऊ. ऑनलाईन पद्धतीने बातम्या बघायच्या असतील तर तुम्ही बातमी फॅक्टरी या वेबसाईटला तुम्ही सबस्क्राईब करा. तर W W W dot Batmi factory dot com या वेबसाईटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बातम्या बघायला मिळतील. तर या बातम्या तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्रजी या सर्व भाषांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पाहायला मिळतील. हिमालय पर्वतावर सं शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, रावांच्या जीवनात मला आहे गोडी. चांदीच्या ताटात हळदी कुंकवाचा काला, चांदीच्या ताटात हळदी कुंकवाचा काला, रावांचे नाव घ्यायला आज प्रारंभ केला. कुरुंदाची सहान चंदनाचे खोड, कुरुंदाची सहान चंदनाचे खोड, रावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. नाव घ्या नाव घ्या पाठी लावल्या साऱ्या जणी, नाव घ्या नाव घ्या पाठी लावल्या साऱ्या जणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. रिमझिम पावसासोबत पडल्या गारा, रावांच्यात अडकलाय जीव सारा. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून सापडणार नाही रावांसारखा हिरा. आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान, आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान, रावांचे नाव घेतो ऐका देऊन कान. एका वर्षात महिने असतात बारा, एका वर्षात महिने असतात बारा, रावांमुळे आनंद वाढलाय सारा. रंग हे नवे गंध हे नवे, रंग हे नवे गंध हे नवे, रावांची साथ मला सात जन्मी हवे. गुलाबाचा सुटलाय सुगंध, गुलाबाचा सुटलाय सुगंध, रावांना केले मी हृदयात बंद. दह्याचे करतात श्रीखंड दुधाचा खवा, दह्याचे करतात श्रीखंड दुधाचा खवा, रावांचे नाव घेते नीट लक्षात ठेवा.
तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, रावांचे नाव घेते घराण्याची सून. हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते गुपचूप ऐका सर्वजण. गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, रावाने दिला मला प्रेमाचा हात. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी माझ्या आपल्या गोष्टी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.